वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भाजप उमेदवारांच्या संपर्क कार्यालयात संविधान दिनाचे औचित्यपूर्ण आयोजन. आगामी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार लक्ष्मण चव्हाण आणि कल्पना विजय तिजवीज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे संपर्क कार्यालयाची स्थापना केली. प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधून विकासाची दिशा निश्चित करण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त या संपर्क कार्यालयात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भारतीय संविधानाचे शिल्पकार व मसुदा समितीचे अध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम अत्यंत सन्मानपूर्वक पार पडला. भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष अजय वसावे यांच्या हस्ते संविधान उद्देशिकेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नंतर उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिकांनी एकत्रितपणे बौद्ध वंदना उच्चारत भारतीय संविधानातील मूल्य अंगीकारण्याचा संकल्प व्यक्त केला. तालुका अध्यक्ष अजय वसावे यांनी संविधान दिनाचे महत्त्व उलगडून सांगताना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही भारतीय संविधानाची आत्मा असून ही मूल्य प्रत्येक घटकापर्यंत पोहोचविण्यासाठी भारतीय जनता पक्ष सदैव कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन केले. तसेच नवापूरच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमाला राजूदादा गावित, सत्यपाल गावित, घनश्याम परमार, सोमा तिजवीज, बापुवा विजय तिजवीज, छोटू अहिरे, योगेश साळवे, छोटू चव्हाण, दर्शन ढोले, संजय अहिरे यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील मोठ्या संख्येने महिला, पुरुष व लहान मुले उपस्थित होती. संविधानाच्या मूल्यांचा प्रसार व नागरिकांमध्ये जागरूकता वाढविण्याचा महत्त्वपूर्ण संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
आम्ही भारताचे लोक
आम्ही भारताचे लोक
भारताचे एक सार्वभौम
भारताचे सार्वभौम समाजवादी
समाजवादी धर्म धर्म धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक.
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक.